मसाला शेंगदाणा आहे आणि बारीक शेव आहे एकदम. एक नंबर आहे. चांगली आहे ना?
2010 पासून मी खातोय. 2000, हां, 14 वर्ष मी इथे येऊन खातोय.
हे ऑलमोस्ट 14 वर्ष झाली आता. हे तुम्ही किती वर्ष हा व्यवसाय करताय?
मी 97 पासून.
97 पासून. मग मित्रांनो, 1960 साली ना गुजरातमध्ये राहणाऱ्या केशवजी गाभा नावाच्या एका इसमाने एक नवीन पदार्थाची सुरुवात केली होती, ज्यामध्ये तो पावामध्ये वेगवेगळे पदार्थ टाकून ते पब्लिकला विकायला लागला होता. तो पदार्थ त्यानंतर महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, तमिळनाडूमध्ये असा पूर्ण भारतामध्ये खूप पसरला आणि तो पदार्थ होता तो म्हणजे Kacchi Dabeli. आणि तोच पदार्थ ट्राय करण्यासाठी आपण आता चिपळूणमधल्या सगळ्यात बेस्ट ठिकाणी आलो आहे आणि त्याचं नाव आहे आशापुरा स्पेशल Kacchi Dabeli सेंटर. तर मित्रांनो, बघूया आपण की या ठिकाणी खरंच चिपळूणमधली सगळ्यात बेस्ट Kacchi Dabeli मिळते का. चला काका, एक वडा वडा
माफ करना.
दाबेली द्या, दाबेली द्या. हां, एक द्या. हा, खायला द्या. हे बघा मित्रांनो, दाबेली तर आपली आली आणि आतमध्ये हे बघा पीनट्स आहेत, म्हणजे शेंगदाणे, मस्त मसाला शेंगदाणा आहे आणि तो बटाट्याचा की काय मसाला असतो ना, तो विचारूया आपण, मला पण माहीत नाही. आणि बारीक शेव आहे, एकदम मस्त आहे. टेस्ट करून बघूया. पाहायचो आपण, एक नंबर आहे. शेंगदाणे आहेत ना, मस्त क्रंची आहेत असे आणि त्यातला आता फिलिंग आहे ना, जो आपला मसाला आहे तो तर एकदमच भारी आहे, एक नंबर आहे. अभिने मला सांगितलं, अभिची रेकमेंडेशन आहे की अभिने सांगितलं की इथली दाबेली सगळ्यात फेमस आहे, एकदा खाऊन बघ, म्हणून तर आलो बघायला. पण अभि 5 स्टार, 5 स्टार आहे. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल आहे मित्रांनो, दाबेली हा पदार्थ आहे ना, त्याच्याने माझी ओळख कधी झाली माहिती आहे का? ह्या 2024 मधल्या मार्चमध्ये जेव्हा मी मुंबईला गेलो होतो ना, तेव्हा आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा दाबेली हा पदार्थ खाल्ला होता मुंबईमध्ये. मी दाबेली कधी खाल्लीच नव्हती आणि ती होती मी म्हणजे ठीक होती तिकडची दाबेली, पण ही जरा डिफरंट आहे चवीची, मस्त एकदम. म्हणजे मस्त स्वीट आहे. त्याच्यामधलं ते मॅश केलेले काय पोटॅटो वगैरे आहेत ना, त्याची त्यातली फिलिंग आहे ती पण एकदम मस्त आहे आणि थोडीशी चटपटी झटपटी आहे, त्यामुळे टेस्टमध्ये एकदम भारी आहे. Chipluncha बस स्टँडपासून अगदी हार्डली 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. कोणालाही विचारा आशापुरामध्ये यायचं, कोणीही सांगेल तुम्हाला नक्की या आणि इथलं खा. मी संपवतो आता. कर टेस्ट कर, तूच सांगितलेस ना, तूच टेस्ट कर.
मी येतो अधेमध्ये. दरवेळेसारखी चांगली एकदम मस्त.
किती वर्ष खातोस तू?
वर्ष नसेल मला, 1-2 वर्ष झाले असेल.
2-3 वर्ष झाली.
मला कोण कोण ओमकार कोण आला होता. आता येशील म्हणतो तू पण.
आता काय मी रेग्युलर कस्टमर हो गया. चांगली आहे ना? मित्रांनो, आपली तर दाबेली खाऊन झाली, एक नंबर होती टेस्ट. पण आता आपण जरा आशापुरवाल्यांच्या कस्टमरला पण विचारूया की त्यांना कशी वाटली. तुमचं नाव कसं दादा?
माझं नाव शोएब मोहम्मद शरीफ चौगले.
दाबेली कशी वाटली तुम्हाला?
दाबेली मी सध्या तर 2010पासून खातो आहे.
2010 म्हणजे ऑलमोस्ट 14 वर्ष झाली आता.
2000, हां, 14 वर्ष मी इथे येऊन खातो आहे.
हां,
आधी त्यांचं DBJ college समोर होतं.
अच्छा, तेच आहेत का DBJ कॉलेज समोर होतं ते?
तेच आहे ते, तेच आहे. हां, DBJ college.
अच्छा, हां, 14 वर्ष झाली
जेव्हा मी 11वीला गेलो तेव्हापासून मी खातो आहे. माझी कधी एवढी म्हणजे कधी पण इथे मी येईन तेव्हा मी एक खाणार आणि जाणार.
म्हणजे या इकडे आता म्हणजे विचार करा, 14 वर्षांपासून खातात म्हणजे काय मजाकची गोष्ट नाही आहे.
तर
इतके वर्ष खातात म्हणजे हिची टेस्ट तशी असेल म्हणून तर खातात ना.
टेस्ट आहे जे जशी आहे, म्हणजे तेव्हापासून आहे तशीच आहे, सेम टेस्ट.
हां हां, मी मुंबईला पण खाल्ली होती, पण त्याची टेस्ट सोसो होती. इथे आल्याच्या नंतर मला नेमकं कळलं की म्हणजे ॲक्च्युअली दाबेलीमध्ये जे फ्लेवर्स वगैरे आहेत ना त्यांचे, थोडं स्पायसी वगैरे आणि मस्त.
हां, हे प्रॉपर गुजराती आहे, प्रॉपर गुजराती.
अच्छा, हां, आणि गुजरातमध्येच हा पदार्थ जन्माला आला ना, त्याच्या गुजराती असल्यामुळे काय त्यांना बेस्टच आवडणार. Thank you.
त्यांचा मी Regular customer आहे. <laughs> विचारू शकता तुम्ही बिंदास.
रेग्युलर आहेत ना? हां, चालेल चालेल, तुम्ही तुमची संपवा दाबेली.
हो येस, हो येस, नो.
हां, thank you आम्हाला जरा माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहे आता आतमध्ये. जबरदस्तीनं आपण घुसलो आतमध्ये काकांच्या दुकानामध्ये. बराच वेळ गर्दी असल्यामुळे जरा वेळ लागला. तर मी काका, तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव महावीर सिंह जाडेजा.
तुम्ही किती वर्ष व्यवसाय करताय?
मी 97पासनं, 1997.
97 पासून. आणि हाच बिझनेस का तुम्ही डिसाईड केला ते करायचा?
मी राहतो खेडेगावात ना, माझं कच्छ तिथे.
कच्छमध्येच.
होय, कच्छमध्ये हा भेटत नव्हतं तिथे.
मित्रांनो, जिथे बेस आहे ना, म्हणजे जिथून सुरुवात झाली ना तिथलेच रहिवासी आहेत ना, म्हणून तर हा बिझनेसवरती आलेले आहेत. हां, तर मग
तिथे माझं गाव छोटा होता, लाखाडी आणि पलिवाड.
हां हां
तिथे हा वस्तू भेटत नव्हती, तर मला विचार आला की हा मी व्यवसाय चालू करू.
हां,
आणि तिथे
केशवजी नावाचे होते, त्यांनी सुरू केलं होतं ना हे?
हे स्पेशल मांडवीमध्ये होतं, त्याने सुरुवात केली होती कच्छमध्ये.
हां, मांडवी कच्छमध्ये.
मांडवी मोहन महाराज म्हणून होते त्याने.
हां, मी एक्सपेक्टेड केलं नव्हतं एवढं. मी म्हटलं काय अर्ध्या तासामध्ये व्हिडिओ शूट करेन आणि निघून जाईन, पण इतकी गर्दी होती की आता आमचे 2 तास कसे गेले ते समजलं नाही.
ते आम्हाला टाईमच नाही भेटत.
हां, तेच टाईम नाही मिळत म्हणून काय.
नाही.
पण खूप काका, माझी टेस्ट म्हणजे एकदम एक मस्तच आहे तुमची. मला फक्त काय सांगा माहिती आहे का की दाबेलीमध्ये काय काय वापरता तुम्ही?
नाही, आम्ही पहिले तर बटाटा असतो आणि गरम मसाले सगळे असतात जे आपल्याला सूट होणारे, शरीराला त्रास होणारे नाही व्हायला पाहिजे.
हां हां,
आणि दुसरं खजूर असते, गूळ असं.
खजूर पण असतं. खजूरची चटणी काय?
हो, खजूर चटणी असते, याच्यात पण असते असं.
हां, एक रेड कलरची पण चटणी कसली आहे ती?
रेड कसली आहे ते लसूण आणि मिरची त्याला फ्राय करून आम्ही यूज करतो.
स्पायसी. स्पायसी. अच्छा. हां, म्हणजे पावात पहिलं हे टाकणार तुम्ही. हां हां,
आता पहिले हे चटणी टाकतो आम्ही, नंतर हा तिखट टाकतो आणि नंतर हा भाजी, शेंगदाणे, कांदे, हा भाजी आहे, त्याला ग्रेव्ही म्हणतात.
अच्छा. याला काय म्हणतात? भाजी.
होय, भाजी दाबेलीसाठी स्पेशल जे भाजी असतात ना ते आणि आम्ही मसाला म्हणतो.
भाजी भाजी. ओके. अच्छा.
आणि बरीच शेंगदाणे असतात, कांदा आणि तिथे गरम करून सर करून सेव शेंगदाणे परत टाकतो.
हां, आणि शेंगदाणे, अगदी मसाला शेंगदाणे वगैरे. हां, आणि तुम्ही हे पण अमूल बटर वगैरे वापरता ना?
अमूल बटर वापर.
चांगली टेस्ट आहे. तर अगदी मस्तच म्हणजे.
लोकांना मला पहिलेपासून आवड होती चांगलं कसं बनवायचं, लोकांना अजून चांगले कसे द्यायचे असं ते.
हां, नाही नाही, टेस्ट मी या वर्षापासूनच खरी दाबेली खाल्ली. मी आयुष्यात कधी दाबेलीच खाल्ली नव्हती. मी मार्चमध्ये पहिली दाबेली खाल्ली आणि ती दाबेली सोसो होती, पण ही दाबेली मी खाऊन म्हटलं की एकदम एक नंबर. आणि त्याचं खासियत पण आता कळाली ना की माणूसच जर कच्छमध्ये राहणार असेल तर मग काय दाबेली त्याच लेवलची असणार आहे.
स्टार्टिंग मी 2006ला DBJ कॉलेजला सुरुवात केली.
हां,
नंतर तिथनं इथे मी ह्या पट्ट्यात नंतर तिथं सकाळी इथे मला झाले, ह्या दुकानात झाले मला 5-6 वर्ष झाले.
इथे किती वर्ष झाली? 5-6 वर्ष झाली. तेच म्हटलं कारण पुढे लावायचं ना.
त्याच्या आधी थोडं पुढे लावायचं. हो, सकाळी कॉलेजकडे लावायचं.
हां, तेच DBJ कॉलेजच्या इथे होते ना तेव्हा मला माहिती होतं की खूप फेमस तिथे दाबेलीचं सेंटर म्हणजे यांचंच आहे. हां, पण मला पर्सनली ॲक्च्युली मी दाबेली जास्त खात नाही, म्हणजे मला आवडत नाही म्हणून तर मी खात नाही.
हां,
पण इथली दाबेली खाऊन तरी मी 2 खाल्ल्या. मी न आवडणारा जर 2 खात असेल ना तर मित्रांनो विचार करा की इथली टेस्ट कशी असेल. तर काका मला तर वाटतं काय माहिती आहे काय, तुम्ही दुसरी पण ब्रांच खोला DBJ कॉलेजसमोर ना, खूप तुम्हाला डिमांड आहे तिकडे.
नाही टाईम भेटत. <laughs> डिमांड आहे.
हां
सगळे म्हणतात DBJला करा, बहादूर शेखला करा, खेरडीला पण करा.
हां हां
पण हा काय आहे की जे हाताला चव असते ना ते, हां, आणि हो, पण जे देऊ शकलं नाही तर नाव खराब होणार आणि माणसं व्यवस्थित आज भेटत नाही.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. म्हणजे तुम्ही ब्रांच खोलता पण जर ती टेस्ट देऊ शकले नाही तर मग तुमचंच नाव खराब होणार. हां, बरोबर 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 बरोबर. Thank you माहिती दिल्याबद्दल. हां, आणि असंच आता मी तुमचा रेग्युलर कस्टमर झालो आहे काय, कारण मी दाबेली खात नाही तरी पण जर 2 दाबेली खात असेल ना तर डेफिनेटली मग अगदी बेस्ट आहे.
Welcome. नाही नाही, ओके ओके. नाही नाही, लोक
मित्रांनो, मी या दाबेलीला ना 5 स्टार देईन रेटिंग. अतिशय सुंदर आहे आणि फक्त 23 रुपये आहे. दाबेली तुम्ही जर खायची असेल तर बस स्टँड आहे ना, बस डेपो, तिथपासून अगदी जवळच, म्हणजे एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती भोगाळ्यामध्ये कोणाला पण विचारलं ना आशापुरा दाबेली सेंटर कुठे आहे तर कोणीही तुम्हाला सांगेल. काका thank you माहिती दिल्याबद्दल.
welcome welcome.
हां, मित्रांनो, या दाबेलीचा व्हिडिओ आणि ही दाबेली तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
Okay.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.